हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा व्हिडिओ आहे ना फक्त रेसिपीचा शेअर करणार आहे. छोले मसाला बनवणार आहे आणि कुकरमध्ये दोन डब्यात आहे ना छोले भिजू कपलं शिजवून घेणार आहे आणि त्याच्यात ना खडे मसाला टाकणार आहे. अद्रक आणि लसूण हे चांगलं फ्राय करून घेते. त्याच्यानंतर कांदा, टमाटर हे पण फ्राय करून घेते. तिथं फ्राय होते तोपर्यंत ना लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेते. त्याच्यानंतर हे पण वाटून घेते. त्याच्या मग आता बघा वाटून झाल्यानंतर एकजीव करून घेते त्याच्यात. आणि जिरं टाकलं, तेल टाकलं, तेलात जिरं आणि तेजपत्ता टाकून ना ग्रेव्ही केलेला ना मसाला टाकून घेते. ते चांगलं भाजते तोपर्यंत कुकर आहे ना बाजूला काढून घेते, म्हणजे झाकण वगैरे काढून. आणि थोडंसं ना छोले ना फ्रा मॅश करून घेणार आहे, कारण की थिकनेस पण येण्यासाठी. आणि चांगलं भा भाजते तो त्याच्यात ना छोले मसाला, लाल तिखट आणि हळद वगैरे चांग टाकून चांगलं फ्राय करून घेते. आणि त्याच्यानं काश्मीरी लाल तिखट पण टाकले, कारण की त्याला रंग पण सु सुंदर येण्यासाठी. आणि इथं बघा व्यवस्थित चांगलं भाजून घेते. आणि आता मसाला चांगला चांगला व्यवस्थित भाजला आहे. त्याच्यात ना मॅश केलेलं ना छोले टाकून, बाकीचे छोले टाकून एकदम एक एकजीव करून ना चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर पाणी आपल्याला पाहिजे तेवढं वाढवते. मला पाणी नको, त्याच्यातलंच डब्यात आहे तेच पाणी मी वाढवलं. आणि फक्त कसं ह्याच्यासाठी पुरीबरोबर चपातीबरोबर लावून खाण्यासाठी एकदम लपलपीतच बनवणार आहे छोले मसाला. आता चांगलं उकळून घेते. आता व्यवस्थित शिजलं आहे, त्याच्यात बघा कोथिंबीर टाकते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.